नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या SET-NET-TET या आपल्या edumallच्या चॅनलमध्ये. तर आपण आज काय करणार आहोत, tet पेपरचा तुमचा दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस मधला गणित हा विषय आहे, त्या विषयी तुम्हाला तीस मार्क असतात. त्याच्यावरती ह्या थर्टी मार्क्समध्ये तुम्हाला किती म्हणजे कोणत्या घटकावरती किती प्रश्न विचारले आहेत. आपण दोन हजार तेरा पासून दोन हजार एकवीस पर्यंत जेवढ्या वर्षी तुमची एक्झाम झाली त्या प्रत्येक म्हणजे परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये प्रत्येक विषयानुसार आणि प्रत्येक टॉपिकनुसार, इन the sense म्हणजे टॉपिक म्हणजे आपले संख्या प्रकार, रोमन अंक, लोकसंख्या अशा प्रत्येक घटकावरती आपण किती प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत त्यानुसार आपण काय करणार आहोत आजच्या लेक्चरमध्ये सगळ्या गोष्टी बघणार आहोत. म्हणजे तुम्हाला अभ्यास करताना की नेमकं कोणत्या विषयावरती आपल्याला किती भर द्यायचा हे तुम्हाला समजून येईल. तर सगळ्यात पहिले आपण काय घेतलेलं बघा, संख्या प्रकार. या संख्या प्रकारामध्ये सगळ्यात पहिले आपण समसंख्या, विषम संख्या, वर्ग, घन, मूळ, जोडमूळ, लहान मोठी संख्या, चढता क्रम, उतरता क्रम, म्हणजे ह्या सगळ्या संख्याविषयी संख्यामध्ये जेवढ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. म्हणजे बघा तुम्ही आता दोन हजार तेरा साली ह्या टॉपिकवरती तुम्हाला पाच प्रश्न विचारले होते, दोन हजार चौदा साली चार प्रश्न विचारले होते, दोन हजार सोळा साली सहा चार प्रश्न विचारले होते, सतरा साली तुम्हाला चार प्रश्न विचारले होते, दोन हजार अठरा तीन प्रश्न आणि दोन हजार एकोणीस आणि एकवीसला दोन प्रश्न विचारले होते. याचा अर्थ काय की ह्या टॉपिकवरती तुम्हाला दोन ते तीन प्रश्न सरासरी प्रत्येक वर्षी विचारलेले आहेत. नंतर जर आपण पुढच्या टॉपिकवरती आलो तिथं आहे स्थानिक किंमत. स्थानिक किंमत मध्ये काय केले बघा, ऑन ॲव्हरेज तुम्ही बघितलं तर इथं सुद्धा काय आहे तुम्हाला एक दोन एक चार म्हणजे तुम्हाला सरासरी तीन प्रश्न तरी तुम्हाला ह्या टॉपिकवरती विचारलेले आहेत. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये काय आहे की स्थानिक किंमत, स्थानिक किंमत म्हणजे काय, समजा तुम्हाला एखादी संख्या देतात, समजा दोनशे सत्तावन्न, म्हणजे दोनशे सत्तावन्न समजा स्थानिक अंक काय किंवा युनिट प्लेसला एकच स्थानिक कोण आहे सात, मग ह्यांची किंमत किती आहे, कशी काढायची किंमत, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला ह्या घटकामध्ये विचारलेले असतात. मग तुम्हाला ह्याच्यामध्ये सुद्धा दोन ते तीन प्रश्न सरासरी ह्या चॅप्टर ह्या टॉपिकवरती तुम्हाला आहेत. नंतर कोणता आपला रोमन अंक, मग रोमन अंकामध्ये आपल्याला रोमन अंकाची सिरीज वगैरे त्या रोमन अंकावरती सुद्धा आपल्याला आकडे देतात आणि त्यानुसार आपल्याला काय करतात रोमन अंक फाइंड आउट करा. ह्याचे सुद्धा प्रश्न तुम्हाला जर बघितलं प्रत्येक वर्षी तुम्हाला एक एक प्रश्न तरी ह्या टॉपिकवरती विचारलेला आहे. म्हणजे जे आपण हे तिन्ही टॉपिक बघितले हे तिन्ही टॉपिक तुमच्यासाठी काय खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे ह्या टॉपिक मधलं तुम्ही जर करून गेला तर तुम्हाला जवळपास सरासरी सात आठ मार्क तुमच्या आताचे तर तीन लेक्चर म्हणजे तीन तुमच्या टॉपिकमध्येच तुमचे सात ते आठ मार्क तुमचे फिक्स होऊन जातात. नंतर जर तुम्ही खाली आलात लोकसंख्येमध्ये, लोकसंख्येमध्ये काय की तुम्हाला जर बघितलं तर दोन हजार तेराला पण प्रश्न नाहीये, नंतर तुम्ही चौदाला पण नाहीये, सोळाला पण नाहीये, सतरा आणि अठरा आणि एकवीस या तीन वर्षी तुम्हाला लोकसंख्या या घटकावरती प्रश्न विचारलेला आहे. समजा एखाद्या गावाची लोकसंख्या एवढी आहे, नंतर त्याच्यामध्ये एवढे लोक ऍड झाले किंवा मायनस झाले, मग लोकसंख्या किती होईल, काय होईल, अशा प्रकारचे त्याच्यामध्ये थोडेफार प्रश्न आहेत. आपण दररोज किंवा प्रत्येक आपल्या चॅनलवरती आता कंटिन्युअसली आपण काय करणार आहोत की ह्या मॅथ्सचा असेल किंवा बाकीच्या विषयाचे असेल कंटिन्युअसली आपण लेक्चर अपडेट करणार आहोत. प्रिव्हियस इयरचे सगळे पी वाय क्यूज आणि सगळ्या क्वेश्चन्स आपण याच्यामध्ये सराव करून घेणार आहोत. नंतर जर तुम्ही आले अपूर्णांकाकडे, मग अपूर्णांक दिला असतो आपल्याला समजा दोन छेद तीन प्लस पाच छेद तीन किंवा पाच छेद चार मायनस टू छेद पाच असं काहीतरी तुम्हाला दिलेलं असतं. मग त्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे, अपूर्णांकामध्ये बघा जास्त प्रश्न नाही पण सरासरी दोन हजार एकोणीसला आणि सोळाला दोन आणि एक प्रश्न असा विचारलेला आहे. तर अपूर्णांकावरती पण तुम्हाला काय असतात, प्रश्न असतात. नंतर जर तुम्ही पुढे आला लसावी मसावरती एवढे प्रश्न नाही आहेत, फक्त दोन हजार एकोणीस साली एक प्रश्न हा लसावी मसावी ह्या टॉपिकवरती विचारलेला होतो. समजा तीन संख्या दिलेल्या असतात, तीन संख्येचा लसावी फाइंड आउट करा किंवा तीन संख्येचा मसावी काढा किंवा चार संख्या आपल्याला दिलेल्या असतात किंवा दोन संख्या दिलेल्या असतात त्यांचा लसावी आणि मसावी किती येईल असे पण प्रश्न आपल्याला असतात. हे सगळे प्रश्न किंवा सगळ्या गोष्टी आपण प्रत्येक टॉपिकनुसार आपण सगळे क्वेश्चन बघणार आहोत. नेक्स्ट काय आपल्याला दिलेलं बघा, शेकडेवारी किंवा सरासरी, म्हणजे सांगत सांगतात की आपल्याला शेकडेवारी किंवा सरासरीवरती ह्याच्यावरती आपल्याला प्रश्न जवळपास विचारलेले नाही आहे जास्त, म्हणजे आपण म्हणू शकतो की ह्याच्यावरती प्रश्न आपल्याला शेकडेवारीवरती नाही विचारलेला. नंतर जर आपण गेलो आगगाडी आणि वेग, समजा आपल्याला दिलं असते की समजा एक आगगाडी दुसऱ्या आगगाडीला किंवा ट्रेन आपली क्रॉस करते, त्यानंतर तिथं मध्ये प्लॅटफॉर्म असतो किंवा रेल्वे स्टेशन असेल, त्या रेल्वे स्टेशनवरची आपल्याला एखादी पोलची हाईट दिली असती किंवा एका आगगाडीचा वेग किती आहे दुसऱ्या आगगाडीचा वेग किती आहे, त्यानुसार सुद्धा काय आपल्याला ह्या आगगाडी आणि वेगवरती पण बघा सरासरी तुम्हाला एक दोन एक दोन क्वेश्चन प्रत्येक वर्षी विचारलेले आहेत. दोन हजार एकवीसला आणि दोन हजार अठराला दोन दोन क्वेश्चन आहेत, बाकी सरासरी एक क्वेश्चन तुम्ही आपण कन्सिडर करू शकतो. नेक्स्ट जर गेलो आपण नोटा आणि नाणे, ह्याच्यावरती आपल्याला जवळपास तीन वर्षी प्रश्न विचारलेला आहे, नंतरच्या वर्षी आपल्याला प्रश्न नाही आहे. दोन हजार तेरा चौदा आणि सोळा साली ह्या नोटा आणि नाणे म्हणजे कसं असतं की आपल्याला दिलं असतं की समजा एका विद्यार्थ्याकडे एक्स नोटा आहेत, दुसऱ्याकडे वाय नोटा आहेत, मग त्यांनी काय केलं एकमेकांना नोटा हस्तांतरित केल्या किंवा मग नाणे आहेत, मग त्याच्याकडे किती नोटा शिल्लक राहिल्या किंवा जास्त आल्या किंवा नाणे प्रत्येकाकडे किती आले किंवा जास्त गेले किंवा कमी आले किंवा समान वाटप करायचे असले आपल्याला, तर हे सगळे प्रश्न सगळ्या गोष्टी आपण ह्या नोटा आणि नाणे ह्या टॉपिकमध्ये कव्हर करणार आहोत. त्याच्यावरती पण तुम्हाला तीन वर्षी प्रश्न विचारला पण पुढच्या वर्षी विचारलेला नाही, मग याचा अर्थ असा नाही की आपल्याला ज्या आपली जी एक्झाम आहे दोन हजार चोवीसला त्या एक्झाममध्ये विचारणार नाही असा त्याचा अर्थ होऊ शकत नाही, त्याच्यावरती सुद्धा या टॉपिकवरती प्रश्न असू शकतो. त्यामुळं तुम्ही सगळ्या गोष्टी ह्या क्लिअर करायच्या आणि मगच अभ्यासाला सुरुवात करायची. आता आपण बघूया नेक्स्ट. आता ह्याचं आपण वर्गीकरण अजून थोडं डिटेलमध्ये केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय विचारलं बघा, त्या वर्गीकरणमध्ये आपल्याला आता बघितल्यानंतर आपण सिम्प्लिफिकेशन, आता ह्या सिम्प्लिफिकेशनमध्ये मी काय केलेलं आहे की जेवढे म्हणजे ह्या गोष्टीमध्ये आपण जेवढ्या कव्हर केल्या आणि उरलेले जे प्रश्न किंवा नॉर्मल सिम्प्लिफिकेशनमध्ये काय करतात आपल्याला, समजा x square plus five x plus two is equal to किंवा असं is equal to आपल्याला टेन वगैरे असं काहीतरी किंवा एक्सची व्हॅल्यू काढा अशा प्रकारचे प्रश्न असतील. किंवा समजा आपल्याला दिलं असतं की समजा पॉईंटमध्ये point five multiplied by point two Point five multiply by point two divided by point four plus point three असं काहीतरी आपल्याला प्रॉब्लेम दिलेले असतात. मग हे जे प्रॉब्लेम्स आहेत हे सगळे प्रॉब्लेम काय केले आपण सिम्प्लिफिकेशन म्हणजे पूर्ण एक्झाम्पल सॉल्व्ह करून त्याच्यामध्ये कोणते कोणते प्रॉब्लेम्स आपण इन्क्लूड केलेले पाहिजे, म्हणजे कोणते कोणते प्रॉब्लेम्स आहेत हे असे सगळे प्रॉब्लेम आपण ह्या सिम्प्लिफिकेशन किंवा सिम्प एखादा प्रॉब्लेम म्हणजे सिम्पल वेने सॉल्व्ह करून त्याचा आन्सर काढायचं. तर आपण बघितलं दोन हजार तेरा साली हा प्रश्न तिथं तीन विचारले होते, नंतर चार विचारलेले आहेत, नंतर सहा विचारले आहेत आणि नंतर थोडी ह्यांची संख्या प्रश्नांची संख्या दोन हजार एकवीस पर्यंत काय केली आहे, कमी कमी केलेली आहे. तर ह्याच्यावरती सुद्धा ह्या टॉपिकवरती पहिल्या म्हणजे दोन तीन वर्षामध्ये चांगलं वेटेज होतं, थोडं नंतर आता कमी केलं आहे, पण आता पण त्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट जर बघितलं आपण तर काय नफा तोटा, हा आपला एकदम म्हणजे स्पर्धा परीक्षेचा सगळ्यात आवडता टॉपिक म्हणू शकतो आपण नफा तोटा. ह्याच्यावरती कंटिन्युअसली किंवा हमखास प्रश्न असतातच नफा तोटा टॉपिकवरती. तुम्ही जर बघितलं बघा दोन तीन तीन म्हणजे प्रत्येक वर्षी ऑन अन ॲव्हरेज किंवा सरासरी तीन प्रश्न तरी आपल्याला ह्या टॉपिकवरती विचारतात. समजा एका दुका एका दुकानदाराने एखादी वस्तू घेतली ती शंभर रुपयाला विकली, नंतर काही त्याला नफा झाला, मग तो नंतर त्याला वीस टक्के तोटा पाहिजे असेल किंवा नफा झाला असेल तर ती कितीला विकली गेली पाहिजे, किंवा त्यांनी वस्तू घेतली शंभर रुपयाला विकली पन्नास रुपयाला, किती तोटा झाला किती नफा झाला, म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न ह्या नफा तोटा टॉपिकमध्ये आपल्याला कव्हर करायचे आहेत. किंवा तीन म्हणजे तुम्ही जर हा टॉपिक जरी केला व्यवस्थित, एक जरी टॉपिक केला एवढा तीन मार्क तुमचे फिक्स होऊन जातील जरी तुम्ही हे ऑन अन ॲव्हरेज बघितलं तर. नंतर काय काम वेळ मजूर, समजा त्याच्यामध्ये काय विचारतं आपल्याला, ह्याच्यामध्ये जास्त प्रश्न नाही पण एक प्रश्न तरी तीन वर्षी विचारलेला आहे, बाकीच्या वर्षी झिरो झिरो म्हणजे प्रश्न विचारलेले नाही आहेत. ह्याच्यामध्ये काय असतं काम आणि काम वेळ किंवा मजूर, म्हणजे काय असतं की समजा एक काम करण्यास एका मजुराला दहा दिवस लागतात, तेच काम जर दोन मजुरांनी किंवा तीन मजुरांनी केले तर किती दिवसात पूर्ण होईल, किंवा त्यांचा वेग किती किंवा त्यांची स्पीड किती असेल, किंवा एखादं काम जास्त मजुरांनी केलं तर किती वेळेत लवकर पूर्ण होईल, हे सगळे क्वेश्चन्स आपल्याला काम वेळ आणि मजूर ह्या टॉपिकमध्ये कव्हर करण्यात आपण म्हणजे कव्हर करणार आहोत. नेक्स्ट आपल्याला काय दिलेलं आहे आकृत्यांची संख्या. आपल्याला काय देतात समजा एखादा ट्रायंगल देतात, समजा आपल्याला एखादा ट्रायंगल देतात तर ह्या ट्रायंगलमध्ये समजा छोटे छोटे अजून ट्रायंगल देणार वेगवेगळे, मग ह्या ट्रायंगलमध्ये प्रत्येकाची संख्या किती, किंवा एखादा आयत असेल किंवा चौकोन असेल, चौरस म्हणजे चौरसांची संख्या किती, तर असे जे प्रश्न असतात आकृत्यांची संख्या ह्याच्यावरती पण हमखास प्रश्न आहेत. आणि दोन हजार एकवीसला बघा तीन प्रश्न आहेत, म्हणजे आपण अनालिसिस करतो याचा अर्थ काय की तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती भर दिला पाहिजे असा आहे. पण आता बघा तुम्ही हा जर तुम्ही बघितला तर एक एक मार्कच प्रश्न विचारलेला आहे, पण दोन हजार एकवीसला तीन प्रश्न विचारले. मग एखाद्या विद्यार्थ्यांनी जर ह्याला निग्लेक्ट केला असेल दोन हजार एकवीसला त्याचे तीन मार्क त्या टॉपिकचे त्याला जर व्यवस्थित अभ्यास केला तर तीन मार्क त्याचे गेलेले आहेत. म्हणजे असं नाही की प्रत्येक वेळेस त्यांचा ट्रेंड फॉलो होईल, त्यांनी कसे पण विचारू शकतात, पण सरासरी त्या टॉपिकवरती प्रश्न आहेतच. नेक्स्ट अंकमालिका. अंकमालिका म्हणजे काय करणार, तुम्हाला समजा नंबर देणार one four six एट, टेन, मग पुढचा नंबर किती असेल, किंवा आपल्याला त्याच्यामध्ये स्क्वेअर असतील, क्यूब असतील. मग ही समजा ही अंकमालिका आपल्याला सिरीज जी असते ती सिरीज पूर्ण करायची, त्याचे पण प्रश्न आपल्याला विचारलेले असतात. तर ते जर बघितले तुम्ही तर दोन हजार तेराला नव्हता, नंतर पण नव्हता, आणि नंतर हळूहळू जर बघितलं तर दोन हजार म्हणजे एकवीसच्या अगोदर जे जी आपली एक्झाम झाली त्यावेळेस आपल्याला चार प्रश्न विचारलेले आहेत, त्याच्यानंतर दोन प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे ह्या ह्याच्यावर सुद्धा आपल्याला दोन ते म्हणजे एक ते दोन प्रश्न ह्याच्यावरती हमखास ह्या टॉपिकवरती विचारलेले असतात किंवा येतात. नंतर बघितलं तर वयवारी, तर वयवारीमध्ये काय असतं की समजा मुलाचे वय वडिलाच्या दुप्पट आहे, पाच वर्षांनी मुलाचे वय किती होईल, किंवा आईचे वय, किंवा दोन मित्र दिले असतात त्यांच्या वयांची बेरीज एवढी आहे, पाच वर्षानंतर किंवा पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज एवढी होती. मग अशा प्रकारची जी वयाच्या संबंधित प्रश्न आहेत हे प्रश्न पण आपल्याला विचारतात. त्याच्यावरती जवळपास एक प्रश्न सरासरी घेतलेला आहे, फक्त दोन ते तीन वर्षी त्याच्यावरती प्रश्न विचारलेला नाही वय ह्या वयवारी या टॉपिकवरती. नंतर कॅलेंडर आणि वार ह्याच्यावरती पण प्रश्न असतात. कॅलेंडर वार म्हणजे काय करतात, तुम्हाला सांगतात की सव्वीस जानेवारी समजा दोन हजार दहाला ह्या ह्या दिवशी हा म्हणजे सोमवार होता समजा किंवा मंगळवार होता. मग नंतर काय विचारतात तुम्हाला त्याच वर्षी किंवा दोन हजार पंधराला पंधरा ऑगस्टला कोणता वार असेल, म्हणजे हे असं एक लिंक लावून आपल्याला मग प्रत्येक आपण कसं ॲडिशन करायचं, कोणत्या वारी कोणता वार येईल, किंवा लीप इयर कसं काढायचं आपल्याला, मग त्या लीप इयरनुसार आपण पण फाइंड आउट करू शकतो. आणि तुम्ही जर बघितलं कॅलेंडर वारमध्ये प्रत्येक वर्षी एक प्रश्न ह्या टॉपिकवरती विचारलेला आहे, म्हणजे कॅलेंडर वारवरती ह्या एक प्रश्न हमखास तुमचा येऊ शकतो किंवा येतोय. नंतर घड्याळावरती घड्याळावरती काय विचार प्रश्न ह्याच्यावरती बघ बघा सेम जसं कॅलेंडरचं तसंच घड्याळाचं प्रत्येक वर्षी एक प्रश्न रिपीट झालेला आहे, एक प्रश्न आलेला आहे. मग तुम्हाला काय देतं समजा की समजा दोन वाजले असतील तर दोन वाजले असतील तर तेव्हा तास काटा आणि मिनिट का मिनिट काटा ह्यांचा दोघांच्या काट्यामधला अँगल किती असतो किंवा किती अँगल आहे, किंवा मग अजून काय विचारतात समजा जास्त करून ह्याच्यावरती अँगलचे प्रश्न असतात. मग हे घड्याळावरती म्हणजे पूर्ण आपण जेव्हा घेणार आहोत त्यावेळेस आपल्याला डिटेलमध्ये आपण हे घड्याळ हा टॉपिक पण कव्हर करणार आहोत. सगळे टॉपिक ह्याच्यामध्ये कव्हर होतील आपले, पण जे जे म्हणजे हमखास प्रश्न असतील ते प्रश्न आपण ह्याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. नेक्स्ट जर म्हणलं आपण तर कोन आणि प्रकार, मग कोन आणि प्रकार म्हणजे काय, मग वेगवेगळे जे कोन असतात ते कोन कोणते कोणते आहेत, त्या कोनाचे प्रकार किती आहेत, हे जर बघितलं तुम्ही तर बघा तीन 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 आणि दोन, म्हणजे ह्याच्यावर सुद्धा सरासरी तीन प्रश्न प्रत्येक वर्षी विचारलेले आहेत. मग कोन आपले जे असतात समजा आपल्याला समजा दोन पॅरलल लाईन आहेत त्याच्यामध्ये ही ट्रान्सव्हर्सल म्हणजे मला ह्याला म्हणतो आपण छेदिका म्हणतो, मग हा आणि हा अँगल कोणता असतो, किंवा ह्या दोघांचे हे जे आपण झेड अँगल म्हणतो ह्या म्हणजे हा अल्टरनेट अँगल असतो अल्टरनेट, तर हा अँगल कोणता आहे, हे सगळे अँगल्सचे आपण मराठीमध्ये पण कव्हर करणार आहोत. आणि हे असे सगळे अँगल्सचे प्रकार ते पण आपल्याला त्याच्यामध्ये देतात. मग आपल्याला एखादी डायग्राम देतात, समजा ही डायग्राम दिली, मग त्या डायग्राममध्ये समजा आपल्याला सांगितलं की ह्याचं ह्या अँगल फोर्टी डिग्री आहे, मग हा अँगल फाइंड आउट करा, किंवा हा अँगल दिलेला असतो हा अँगल फाइंड आउट करा, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला ह्या टॉपिकमध्ये विचारलेले असतात आणि आपण ते कव्हर करणार आहोत. नंतर जर बघितलं पुढे आपण तर आपल्याला पुढच्या ह्याच्यामध्ये जे आपण म्हणतो त्याला भूमितीचा थोडाफार पार्ट पाठीमागे पण आपण त्यात कव्हर केलं, तर पुढच्या पार्टमध्ये भूमितीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला तर आता नंतर काय आहे की आता नेक्स्ट पार्टमध्ये काय आपल्याला बघा, त्याच्यामध्ये आपण हा एक पार्ट केला त्रिकोण, चौकोन, आयत आणि त्यांचं परिमिती किंवा क्षेत्रफळ ह्या सुद्धा टॉपिकवरती समजा आपल्याला एखादी बाग दिलेली असती, त्या बागेचा आयताकृती बाग आहे, त्याला समजा कंपाऊंडला किती अँगल लागेल किंवा किती त्याला तार लागेल, अशा प्रकारचं मग आयताचं परिमिती किती, आयताचं क्षेत्रफळ किती, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला असतात. किंवा एखादं ग्राउंड दिलं असतं, चौकोन किंवा आयताकृती ग्राउंड असतं, त्याच्यावरती समजा आपल्याला समजा काहीतरी माती टाकायची किंवा मग किती माती लागेल किंवा असे काही ना काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात आपल्याला. तर त्रिकोण, चौकोन, आयत, परिमिती आणि क्षेत्रफळ ह्याच्यावरती सरासरी जर तुम्ही बघितलं तीन, तीन आणि दोन प्रश्न आहेत आणि बाकीच्या वर्षी तर एक प्रश्न कंपल्सरी होता. म्हणजे सरासरी इथं पण सुद्धा दोन किंवा तीन प्रश्न तुम्हाला एका आयताचं क्षेत्रफळ काढा किंवा त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढा किंवा त्रिकोणाचं एरिया काढा, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला येतात. नंतर पुढे जर गेलो आपण तर वर्तुळ, वर्तुळामध्ये वर्तुळाचं परिघ आणि क्षेत्रफळ ह्याच्यावरती जर बघितलं तुम्ही सरासरी एक प्रश्न तर आहेच आहे आणि दोन हजार एकवीसला दोन प्रश्न विचारले होते. तर एक प्रश्न ह्या वर्तुळाच्या टॉपिकवरती सरासरी किंवा शंभर टक्के तुम्हाला हा प्रश्न वर्तुळावरती विचारला जाऊ शकतो. नंतर जर तुम्ही गेले वृत्तचिती, वृत्तचितीमध्ये मग काय तुम्हाला वृत्तचितीचे घनफळ किंवा वृत्तचितीचे, आता ह्याच्यावरती बघा दोन हजार एकवीस साली सहा प्रश्न विचारले होते. किती? सहा प्रश्न. दोन हजार तेरा पासून म्हणजे एकवीसच्या अगोदर जोपर्यंत एक्झाम झाल्या जेवढ्या, म्हणजे आपण शकतो एक दोन तीन चार पाच सहा एक्झाम पर्यंत एकच प्रश्न किंवा नाही प्रश्न, पण दोन हजार डायरेक्ट एकवीसला सहा प्रश्न ह्या वृत्तचिती ह्या टॉपिकवरती विचारलेले होते आपल्याला. म्हणजे एवढं त्यांनी ड्रास्टिक चेंज केला होता. नंतर इष्टिका चिती किंवा घन हे जर बघितलं आपण तर समजा आपल्याला काय दिलं असतं, समजा असा घन दिलेला असतो, मग काय दिलेलं असतं की आपल्याला समजा एका साईडनं समजा इथं काय दिलेलं याच्यावरती समजा ह्या साईडनं ए आहे, मग त्याच्या अपोजिट साईडनं बी असेल किंवा सी आहे किंवा काय आहे, असं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे घन देतात किंवा घनाचं क्षेत्रफळ काढा किंवा असं काही ना काही प्रश्न असतात. इष्टिका चिती किंवा घन त्यालाच म्हणतो आपण. ह्याच्यावरती पण बघा तुम्ही प्रत्येक वर्षी एक प्रश्न कंपल्सरी विचारलेला आहे, मग त्याच्यावरती तुम्हाला घन ह्या टॉपिकवरती किंवा ह्या गोष्टीवरती पण तुम्हाला अभ्यास करावा लागेल. नंतर आपण गेलो स्तंभालेख किंवा वृत्तालेख, ह्याच्यामध्ये काय असतं की आपल्याला तुम्हाला डायग्राम दिले असतं, समजा म्हणजे आपण एक स्तंभ असं हे असतो, एखादी लोकसंख्या एखाद्या गावची, मग तिची लोकसंख्या किती होती, नंतर तिची लोकसंख्या कमी झाली, वाढली किंवा असं काही ना काही पॉप्युलेशन, हे असे प्रश्न तुम्हाला ह्या स्तंभालेखवरती असतात. तुम्हाला डायग्राम दिली असती, त्या डायग्रामवर बघूनच तुम्हाला खाली क्वेश्चन असतात, एक किंवा दोन क्वेश्चन, ते क्वेश्चन तुम्हाला ह्याच्यावरती बघून सॉल्व्ह करायचे असतात. एकदम सोपे प्रश्न असतात ते, सगळी माहिती आपल्याला दिली असते, फक्त साधं सिम्पल कॅल्क्युलेशन असतं आपलं, ते जर सॉल्व्ह केलं तर तुमचं हे आन्सर किंवा हे हात म्हणजे जे मार्क्स आहेत ते तुम्हाला मिळून जातील. नंतर काय अध्यापनशास्त्र, ह्याच्यावरती पण समजा की आता ह्याच्यावरती पण हे बेसिक म्हणजे थेरी टाईप क्वेश्चन आहे ह्याच्यावरती, ह्याच्यावरती काय म्हणजे मॅथ्सचा क्वेश्चन काही सॉल्व्ह करण्याचा क्वेश्चन नाही आहे, हा थेरी टाईप क्वेश्चन आहे. ह्याच्यावरती प्रत्येक वर्षी म्हणजे जवळपास दोन ते तीन वर्ष नाही विचारला, पण एक, एक क्वेश्चन तीन वर्ष एक क्वेश्चन त्याच्यावरती विचारलेला आहे. हे पण टॉपिक तुम्हाला बघून जावे लागेल. नंतर सगळ्यात शेवटचं कोणतं बघा, समान वाटप रक्कम किंवा वह्या. आता हा एक टॉपिक मी काय केला आहे, एकत्र केला. म्हणजे काय केलं असतं की त्यांनी समजा एका एका शाळेमध्ये पन्नास विद्यार्थी आहेत, प्रत्येकाला जर दहा वह्या वाटल्या तर शेवटी चार वह्या उरतील किंवा चार वह्या उरल्या किंवा सगळ्यांना समान वाटप होईल अशा किती वह्या आहेत. हे सगळं जे प्रश्न आहेत ते बघा तुम्ही. सगळ्यात जास्त प्रश्न दोन हजार एकवीसला सहा विचारलेत, नंतर पाच विचारलेत, नंतर पाच, नंतर पाच आणि तीन. म्हणजे समान वाटप म्हणजे फक्त वहीच नाही. किंवा समजा एक दोरखंड आहे समजा असा, त्याचे आपण समान तुकडे केले असे तर प्रत्येकाचे जर दीड सेंटीमीटरचा एक तुकडा केला तर किती तुकडे होतील, म्हणजे सगळे प्रॉब्लेम मी ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. मग अशा प्रकारचे समान वाटपच्या ज्या ज्या गोष्टी आहेत ते सगळे प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये येतात. त्याच्यामध्ये काही दोरी असेल ही किंवा एखादं वही असेल किंवा एखादी गोष्ट असेल की जी सगळ्यांना इक्वल डिस्ट्रीब्यूट झाली पाहिजे, त्याच्यावरती सुद्धा बघा आपल्याला पाच ते सहा प्रश्न विचारलेले आहेत. तर अशा प्रकारे काय केलं आपण आज दोन हजार तेरा पासून दोन हजार एकवीस पर्यंत जेवढ्या काही मॅथ्समध्ये वेगवेगळ्या गोष्टीवरती प्रश्न विचारले आहेत तेवढे आपण कव्हर केले आहेत. हा फक्त पेपर वनचाच आहे आपला, नंतर आपण पेपर टूचं पण घेणार आहोत आणि पेपर वनचं पण उरलेल्या विषयाचे किंवा उरलेल्या सब्जेक्टचे आपले सगळे लेक्चर आपले आपण अपलोड करणार आहोत. फक्त तुम्ही काय करा, आपलं चॅनल edumall हे चॅनल आहे आपलं, ह्याच्या तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही शंका असतील किंवा काही डाऊट असतील किंवा आमचं काही म्हणजे एखादी गोष्ट कन्सेप्ट क्लिअर समजली नाही किंवा काय असेल तर तुम्ही अवश्य कमेंटमध्ये लिहा. Thank you.